नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या भजी खायला. भजीच नाही नुसतं स्पेशल स्पेशल बेत आहे बघा. तो का इकडं पाठी भरून पुऱ्या केल्या त्या, तिकडं आमच्या ताईबाईने आणले त्या बर्फ्या सोन पापड्या दोनशे का अडीचशे रुपयाचे आणले ते या.
तुला का घेणं देणं आहे? माझी मी आणलेले, माझी पैसे फिरते.
बरं तू काय करीना. आणि इकडं भाजी केली आहे बघा, हो का ह्यात ती उघडाव बटाट्याची शिजवून भाजी केली आहे बघा. तर असा स्पेशल स्पेशल बेत आहे बघा. पापड भाजायचं होतं पण मामी नको म्हणल्या, म्हणल्या सगळं तेलकटच, त्यामुळे पापड कॅन्सल केलं. भजी भाजायचं चालू आहे तर पोरांची तिकडं पंगत बसली. इकडं मामी, ती मामीच्या शेजारची दिदी आहे, इकडं मामा आहेत बघा, आणि ती गुरुजी आहेत, इकडं आमचं भाऊजी आहेत, आणि ती हाके पाहुणा आहेत.
ते हाकी पाहुणे ओळखू येते.
हाके पाहुण्याने आज शर्ट बदलला असं कमेंट आलत्या. रोज एकच शर्ट कसा घालताय म्हणून कमेंट आलत्या, म्हणून आज भगवा घातलाय.
नाही, त्यांचं कसं झालं, पिवळं शर्ट लय होत.
एक नाही त्यांना शर्टच एका कलरचा इथं.
त्यांनी हावसन घेतलं, पिवळा कलर हावसन घेतला त्यांनी.
शान आहे बा पिवळा कलर म्हणजे.
मग
काम चालू आहे बघा हे असं आमचं. ताईनं बी आमच्या मदत मोठी केली बघा आज. जनावराचं शेळ्या मिळवल्या,
मी मामा आणि मामीसाठी केलंय, नाही तर कशाला करते मी. मला कुठं हे झालं या
शेळ्या मिळवल्या, दूध काढली म्हणून माझं आतापर्यंत भाजी तिनंच केली बघा ती पुरी आणि भजी तेवढं माझं चालू आहे.
मोबाईल पाड चाल पग खाली तिचं तोंड डावाय चालला सारा माग व्हायचं काय एखादा भजी उचलाय जाय मला काय की ही मला अगं त्या ताईनं भजी दिल्या ते. ए मला कुणाच्या हातचं खायचं कठीण आहे. बटाटा भजी आहे इथं, लय गोड आहे इथं. ही बर्फी आणल्या द्याय म्या गाडी पुजायची आहे वा मामाची. हा मी पहिला सांगणार आहे.
मस्त आम्ही आम्ही मस्त फोन करून आम्ही पेढा पिढा आणाय सांगितलं होतं. आम्ही काय नुसत्या बर्फी भागवतो काय? हा
हा मी बर्फी आणल्या बाया, तू मोठी आहे मी बारकी आहे, त्यामुळे मी बारक जाणार ना.
नियोजन करायला लागतं आधी ग.
हम्म तुमच्या पैसा आहे त्यामुळे तुम्ही बोलताय, माझ्यापाशी पैसा नाही, मी आपली कस तरी
भजी पडला काय?
नाही पडला पडू.
पूर्वी हो का मग
तुला देऊ? पोरांचं जेवण आधी उरकायचंय.
पुरी भजी आज रग्गील बेत आहे रग्गील.
आज मटणाचा गडी लागा पुरीव कस काय आला कोणाला ठाव
अरे पुरीच चांगली असते, सारखं मटण खाते ती.
लगा दोन तोंडी कसा आहे लागा. मटण असलं का मटणासारखा स्वाद नाही कशाच म्हणतोय, आता पुरी म्हणतोय. पाहुणा बदलतोय नाही गडी.
बदलते.
<laughs> खोबरं तिकडे चांग बोला.
आपल्या काय प्रत्येक दिवस सारखाच आहे हो, नवीन कुठं आहे, आहे तीच आहे.
नवीन जिन्नस मिळाला बाद झाला.
गाडीचं पूजन करताना ही आम्ही व्हिडिओ दाखवतो बघा. अजून गाडी लावली तिकडं, तिथं काय आपलं आता लावली तिकडं बाहेर रस्त्याला, नुसतं पूजन करायचं तिथं जायचं. म्हणलं होतं घरी येतो आम्ही पूजन करायचं, तर मामा बी म्हणलं आता तुम्ही शेतात आहे मग घरी जाऊन काय करायचंय, म्हणून मग इथं गाडी आणली. इथंच नियोजन केलं, जळणापासून नियोजन जळण आणलंय दोन किलोमीटर लांब जाऊन.
लाकडं फोडलेली झाली.
बिनकुराडीचं आणलं तिथं एक मेंढरा की बिचारा गाठ पडलं होतं, तसलं कोयतं होतं इळूचं, त्यांनी वडून दिलंय बघा वाळलं झाड.
काटा घेतला घोसवून.
अजून काटा सुद्धा काढला नाही बोटातला, आता सकाळ उजाडल्यावर काढायचा आहे. काय देते? कांदा भजी चालू आहे बघा, असं मिरची पण तळून घेतली.
दमान भजी करणं तेलात हात बुडल.
नाही बुडत. अहो हात बुडायचं तर हाताला तर कळतंय की पळतंय म्हणून.
ही का पुरी ठेवली आहे?
अहो पडली होती साईडला.
होय.
आजचा बेत चांगला का मटणाचा चांगला?
आजचा बेत चांगला.
भाऊजी तर कोणी विश्वासच ठेवणे बरं का. मटण असलं म्हणजे म्हणते तर मटण लय भारी ना, आता दोन रोज भूक लागत नाही. आज कशी भूक लागली हो. झालं बघा आता पूजन करायचं चालू. आधी जेवण करून घेतलं, आता पूजन करायचं, मग ह्यांना बी जायला सरळ होतंय. ह्या मावशीला ह्या दीदीला बोलवलं, इथल्या शेजारचं मला तर माहितच आहे त्या. आता ताई अंधारात जाऊन बोलवून घेऊन आली बघा.
करा पूजा.
तूच करायची असते.
मीच करू काय? चला मग.
आरती आरती राहिली माग.
हो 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 हो
आरती नाही राहत, उदबत्तीत राहते नसते, असं ठेवून नसते मग.
वाऱ्यामुळे
वार जास्त सुटल्यामुळे
आधी हातावर लागल. गाडी तर दाखवा की हवं लांब अशी जाऊन. हार घातलाय बघा, ते डेकोरेशन केलंय त्या आरशावर ही. काय तू जाऊन बसते गाडीत?
एकदम झकास दिसते गाडी हा.
मग आतमधल्या शिटाची अजून कागद निघली नाही, ती नवीच आहे. एक जानेवारीला घेतली बघा गाडी. वल्या गांधात तांदूळ चिटकवायच नाही तर टिपक्यात मी. बापू एकटाच बसला. ते ते दोघी झोपले. जा भाऊजी मोर नारळ पडा.
हो पडलं.
खाली ठेव खाली.
इथे
हम्म.
बस की फुलाला बसायचं नाही काय की मला वाटतं. चांगलं ठेवते.
बस बस नाही येते तर मोबाईल ठेवून इकडे.
पडतंयच ते.
एखादीची गाडी यावं
थोडा ठेव.
दिसते ना एखादीची गाडी यावं.
थोडं नाही.
मला वाटलं तिथे सुटली काय नाही काय सुटली. कुठं ठेवला मोबाईल?
अगं बाई उदबत्ती लागत नाही की.
खाली की इथं की समोर.
पाणी होत की त्याच्यावर
तिथं आहे उद.
लांब गाडीपासून जरा
ठोक्यात फुटला पाहिजे.
होय होय.
उजव्या हातात धरा.
इथं कुठला वर होत
हा तुम्ही नुसतं नारळ फोडा. काय लावायचं त्याला?
बायकांनी लावायचं असतं
फोडू का?
हा
गाडी शिकू नका.
का लय लय फेकू फेकू नको ग आपलं नॉर्मल.
हा हा शिपू.
हा
हा राहू दे.
डाग पडते तर किती ठोक टाकले असते भाऊजींनी.
एक तुकडा काढून ठेवत होता, दगडावर ठेव. हत्ती गत गडीवर तुकडा निघणार का?
पूजा गाडी
आणि उतर खाली येत भाऊजी फिरून फिरून जात होते पाया पडायचं.
या की. या या तुम्ही या की आधी.
लावा हळदी.
आलाय बाबू.
पूनम घे.
शांत जा. तांब्या खाली ठेवू का?
हिला जरा.
हा तांब्या काढून खाली ठेवू म्हणजे ताट होत
ये पैसे
हो मामी
आणि आरो फोन करतो का? आबा आबा घे. लाईट घालव लाईट.
नाही गेली.
दरवाजा लावला होता.
नाही
घे.
बटन चालू केलंय तो.
आणि इकडे मिळतो.
दीदी कुठे गेली? हो.
ह्याच्यात आठ खाली.
हम्म.
धरा. ठेवा की दक्षिणा ठेवलं नाही, नारळ पुढून निघला.
ओय, द- दक्षिणा असतोय कुठं का?
आ आज तू गाडीवर
नाही नाही, असतोय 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 आमच्यात असते.
ते गाडीवर ठेवा.
लक्ष्मी आहे ती.
हा
लक्ष्मी व लक्ष्मी ठेवायची असते, लक्ष्मी वाढत जाते.
हो दर.
कुठं पट वडलं पाच
ते खाली येत.
खाली आहे.
इथं वर वाढाच नव्हतं बे.
कुठं वडलं मग झालं पुन्हा मग तोच आडवी राहिली होती.
ओवळायला ह्यात आरती नाही मामी. घेतलं झालं पाच जण झालं का?
घेतलं पाव पाव
मग सात जण झालं.
झालं, पेढ पेढ दे आता.
पेढ दे.
पेड दे.
तुमच्यापासून सुरुवात.
वाघ जरा खाली पाया पडवायची.
या की इकडे जरा.
या की हाकी पाहुणा.
ए अगं,
पुढे या की.
मामा पडून घेत नाही तर पाया, मला माहिती आहे पहिल्यापासून.
आपण म्या सांगितलं आपलं मोठे म्हणून सांगितलं पाहिजे ना.
बरोबर सांगत जा, सांगत.
मग काय.
तिला देते की जरा, तुमचं तुम्ही खावा की.
नको म्हणा.
त्यांच्या त्या भयाला पण दे. अंश काय शंभू.
शंभू.
झालं बघा एकदाच गाडीचं पूजन.
आणि मी पेडा. हा हा गो.
अगोदर तू घेईन, तिला एक दे.
हा तू एक धर बाया.
हा, दोघी दोघी एकमेकीला चारा आपल्या हा.
माझाच मला कशाला देते? माझं मला आहे हात खायला खाते माझी मी.
जा की मग कोणाला आलं या तारा कापड पिपड. हो भाऊजी कारभारी म्हणा तुम्ही.
कपडे यांचा इथं.
कुठे आहे कापड?
पाटा आणू का इथंच?
आता
हा
का आता तिथं करू घे.
बरं तिथंच करू.
हा.
मग चला. फेटा बांधला बघा मामाला, आता मामीला बांधाय चालू आहे. माझी जाव म्हणत होती कारभारीन कारभारीन. कसं आहे कारभाराचा इसका?
कारभारी नाही बाया, तू कशीच कारभार आहे? कारभाराला म्हणतो
कारभाराचा इसका बघितला का?
कारभाराच का मला माहित होता की मग एवढी काय इडी आहे मी
होता काय? शाने ओळखती मनातलं का
मग.
काय? तुरेबाज फेटा काढलाय बघा.
तरी स्टापलर नाही याचा.
तरी पण ऍडजस्ट आहे ना.
सेटलमेंट चालू आहे. कपड्याचा आहेर करायचा चालू आहे बघा मित्रांनो. हाके पाहुण्याला बसवलंय.
तुमच्या डोक्यावर घ्या किती रुमाल.
हे बसत नाही बरं. आता राहू दे, ह्याच्यावर ठेवा असं.
नका राहू दे आता, नुसतं गळ्यात टावेल टाका.
ह्याच्यावर टॉवेल पण राहू दे, काय आहे असंच.
हाय असं दे नसतं.
बरं हातात द्या नुसतं.
हाय असंच देऊ.
हा हाय असंच द्या.
हळदी कुंकू लावा की त्याला टोपीला. हे
इकडे बघा.
मित्रांनो झाला बघा आता आयर बियर. आता उशीर तर माहिंदळा झाला या. आता काय चार चाकी आहे, मामाला बी चार चाकी आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. आता सनकतच जाणार आहे आता ते सांगोल्याला. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.